काय
वर आले.
त्याला काय जखम झालं का?
बघितलं भिवून खुरपं टाकून दिलं मी.
ते खाली गेले. पहिलं बघितलं कुठं बघितलं?
हे बघा कसं झालं माहिती का, इथं मूठ होती, मी मूठ उचलून घातलो आणि ही जरा राहिलेला असं हे करताना असं खुरप्याने हे करत खुरप्यातच आलं.
असं झालं.
हं, ती पट्टी खाली गेली.
केवढं बारकं आहे काय?
हो का, हाय का? बसले बघा,
बारकं.
खुरपुळा घालून बसले.
कुठला म्हशी आहे ओळखलं काय? एकदमच पळते.
तेच आहे का ते त्या दिवशी बघितलेलं तेच आहे का?
तेच तेच आहे ते, हं, ते त्या दिवशी काय मी नव्हतो. तेच
होय तेच आहे का त्या?
स्ट्रिपेड किलबॅक म्हणजे नानेटी जातीचा साप म्हणतात. तस्करण ह्यात फरक दिसते. आता पहिल्यांदा आपण पकडलाय.
वच आहे तो.
होय होय का?
वच आहे, वच आहे.
हो बाई, पाणी लागून दिलं तर पाणी.
होच आहे ना?
अगं
ए बाई,
होय, माझं खुरप्यान हातात आलं.
तेच आहे तेच आहे तेच आहे. हे लंबा आता हुशार होय,
हा हे वयस बोलावं बेटा तो हेच आहे.
खाली पिवळा आहे. हे नाही दुसरा आहे का फिर?
लंबा आता घे हो यो नव्हे. हा हा ती दुसरं होतं त्याची बसल्या दुसरं लाल भडक होत.
तर लाल कलर आता होता, ह्यो काला आहे.
होय, लाल भडक होतं ती दुसरं.
लाल लाल
ते लाल म्हणजे ते धामे नसणार आहे मग.
अहो ती मोठी असते धामीन दादा, एवढंच होता बघा, छळकाटच एवढंच लांबडा आहे, लाल भडक होत ती
थांबत नाही नव्हतं धामीन. आणि आणि पाच सहा जण
त्याला कुठं जखम बिखम
बघा त्या पाटाला
आलो गेलो तरी
झालेलं दिसतंय का?
खुरपं नाही लागलं.
धरलंच नाही ते एका जागेला.
ना नाही लागे रेशमा खुरपी, रेशमा खुरपी लगी नाही.
अहो ते एकदम माझ्या मुठीत का नाही हातात खुरप्यात आलं हो.
खुरपी लगी नाही, पण यो नव्हे उस दिन का यो वो लाल भडक हत्ता.
नाही लाल लाल कुठे लाल कलर आणि काले पट्टे घातले नुसतं.
हा,
प्युअर लाल नव्हता, काले पट्टे होते.
आणि इतकीशी लांबा हत्ता हो
होय, या पाटाला या
कुठं होतं ते? तिथंच.
त्या पडले पडले
पाटात
कधी होता?
हं, झाला आता झालं, आठ दिवस होऊन गेलं.
आठ दिवस होऊन गेले.
गेला दिवस ते आता.
ते काय राहते एका ठिकाणी.
ह्या पेटीच आहे बघ.
ते आपल्या शेतात शेतात हे साप पाहिजे खरं म्हणजे सांगायचं म्हणजे या सापात विष नाही. आणि जरी तुम्ही पकडा चावतोय का मला? अजिबात चावत नाही सर.
ते तुम्हाला चांगलं नाही.
नाही नाही तुम्हाला पण चावणार नाही. तुम्ही जरी हातात घेतला का नाही त्या सापाला काय एवढी बुद्धी नसते की मी बा मी एक सर्पमित्र आहे, तुम्ही एक काम करताय सा, शनी इथला आहे, हे त्याला काय कळत नसते. त्याला सगळी माणसं समानच आहेत, बरोबर आहे. हॅलो, ते साप आपल्याला काय आहे, आपल्या शेतात जर असले तर विषारी साप आहेत का नाही आपल्या शेतात येत नाही. आता ही बिन चावणारे साप आपल्याला पाहिजेत का विषारी पाहिजेत?
बिन चावलेलं
बिन चावलेले पाहिजेत का नाही? म्हणजे हे जर इथं सापाने इथले उंदीर जर तुमच्या इथले खाल्ले तर विषारी साप इथे येत नाही.
येत नाही.
ती एकदम का नाही
म्हणून हे असे साप आपल्या शेतात पाहिजेत. खरंच सांगतोय, जात ओळखून घ्यायचं कारण काय, आता आम्हाला कळतंय म्हणून आम्ही सांगतोय तुम्हाला. आमच्या शेतात असले आम्ही पंचवीस साप सोडलेत मोठेचे मोठे.
ती जरा मोठं राहिली म्हणतात मी उचलले खुरप्यात आलं म्हणतात खुरपट टाकून दिलं नाही.
ते लई शांत साप असतो ह्यो, अजिबात चावत नाही.
ते तुम्हाला कळणार आहे, आम्हाला काय कळणार आहे का ते?
म्हणूनच मी सांगालोय की नाही, मी आता मी सांगतोय ना तुम्हाला त्यासाठी.
दिसायला पण छान दिसतोय.
तिथं आमचा पाय कापायला
<clears throat> इथं सोडूया, असू दे इथंच.
कशाला हो, नको घेऊन जावा तिकडं.
आणि एवढं सांगून मग घोणस बिनस आली तर
हा कशाला ते आहे म्हणून येत नाही म्हणून
मग काय सांगाली तुम्हाला.
तुमच्या बरणीत घालून
मित्रांनो, यूट्यूब चॅनल सर्पमित्र दीपक परीटवर सर्वांचे स्वागत. आत्ताच आपण एक मिनिटापूर्वी पकडलेला आणि शेतापासून किमान पन्नास फुटाच्या अंतरावरती फक्त आपण आलेलो आहे. आणि हळदीचं काम चालू असताना त्या ठिकाणी हा बिनविषारी स्ट्रिपेड किलबॅक Snake, म्हणजे आपण मराठीमध्ये त्याला नानेटी म्हणतो, हा साप तिथं भेटलेला आहे. आणि थोड्याच अंतरावरती आपण सोडायचा आहे. हा साप ओळखण्याची खूण म्हणजे तोंडाच्या खालच्या बाजूला असं पिवळसर रेष असते, जी असते त्या बेबीप्रमाणे दिसतो. आणि इतर मागचे जे भाग आहे याची एकदम सुंदर अशी नक्षी असते. आणि ज्यावेळेला हा चिडल्यागत करतो तर त्यामधील जो रंग आहे ब्ल्यू कलरचा तुम्हाला दिसेल, तर असा रंग दिसत असतो. अतिशय सुंदर आणि शांत असा हा साप आहे. आणि हे असे साप आपल्या शेतामध्ये असणे गरजेचं आहे. तर याला आपण आता निसर्गात सोडूया. तुम्ही जवळून बघू शकताय किती सुंदर दिसतो तो. आणि शक्यतो करून मनुष्यवस्तीत हे साप आढळून येत नाही, बऱ्यापैकी शेतामध्येच असतात. हा स्ट्रिपेड किलबॅक Snake आपण आता निसर्गात सोडलेला आहे. आणि तो कसा रंग दिसतोय बघा त्याच्या शरीरावरील, <laughs> एकदमच ऍक्टिव्ह होतोय. ठीक आहे, इकडे जायचं आहे त्याला, इकडे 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 बघा. आपण याला आता सोडूया, जाईल बघा. फास्ट गेला.